चाळीसगाव जळगाव धुळे संभाजीनगर महामार्ग क्रमांक दोनशे अकरा एन एच दोनशे अकरावर मध्यरात्री दुपारचे बारा वाजून चौपन्न मिनिटे वाजता भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात संभाजीनगर येथील दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित शिंदे वय एकोणतीस रा. संभाजीनगर वाळूज आणि सागर जाधव वय अठ्ठावीस रा. संभाजीनगर वाळूज हे दोघे तरुण हॉटेल गिरणा पुलाजवळ जेवण करण्यासाठी थांबले होते. जेवण झाल्यावर ते रस्ता ओलांडून आपल्या गाडीकडे जात असताना भरधाव वेगात आलेल्या एका स्विफ्ट डिझायर गाडीने त्यांना जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दोघेही तरुण गंभीर जखमी झाले. अपघात घडल्यानंतर तात्काळ मदतीसाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या चोवीस तास मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेला कॉल आला. खडकी बायपास येथे उभी असलेली ही रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचली. रुग्णवाहिकेचे चालक अनुप राजेंद्र पाटील आणि पप्पूदादा राजपूत यांनी जखमींना तत्काळ उचलून चाळीसगाव येथील एका खासगी रुग्णालयात आणले. सध्या जखमींवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. अपघात करणारी स्विफ्ट डिझायर गाडी संभाजीनगरहून मध्य प्रदेशकडे मौतीसाठी अंत्यविधीसाठी जात असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची नोंद चाळीसगाव पोलिसात झाली असून पुढील तपास सुरू आहे. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्याने कार्यरत असलेल्या नरेंद्राचार्य महाराज यांच्या मोफत रुग्णवाहिका सेवेमुळे वेळेवर मदत मिळाल्याने दोघांचे प्राण वाचू शकले. समाजासाठी केलेल्या या कामाबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.